नमस्कार माझ्या घातपाताच्या कटाच्या चौकशीतून फडणवीसांनी धनंजय मुंडेला टाळले असे जरांगे म्हटले मनोज जरांगे पाटलांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावरती निशाणा साधला मुख्यमंत्री फडणवीसांनी धनंजय मुंडेला क्लीन चिट दिली असं जरांगेनी म्हटले फडणवीसांनी धनंजय मुंडेच्या पापात भागीदार होऊ नये फडणवीसांनी माझ्या घातपाताच्या कटामध्ये राजकारण करायला नको होतं असे जरांगे पाटील म्हणाले गातपाताच्या कटामध्ये फडणवीस सहभागी आहेत असं म्हणावं लागेल असे पाटील म्हणाले येत्या दिवसात माझं पोलीस संरक्षण स्वतः काढून टाकणार असल्याची घोषणा पाटलांनी यावेळी केली नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला करा आरोपी आणि धनंजय मुंडे यांची ला रेस्ट करायची बैठक झाली तुम्ही टावर लोकेशन घेतलेली का त्यांचे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे त्याला याच्यातून चिट द्यायला लागलेत त्याला सोडून द्यायला लागले तर माग नीतीची सुद्धा तशी मला एवढ्या विषयाचे तुम्ही टाळा शंभर टक्के देव आत्महत्याच्या मॅटर मध्ये हाई म्हणून चौकशीला आलेला नाही म्हणून आमचा आता सरकारवरचा विश्वास सोडालाय आम्हाला तुमचं संरक्षण नको तुमचं संरक्षण काढून घ्या उद्या किंवा परवा सकाळी आम्ही अर्ज देणार आहेत तुमचा एकही पोलीस आम्हाला नको तुमचे पुरे काढून घ्या आम्ही आमचं बघतो काय करायचं ते पण फडणवीस साहेब तुम्हाला एकच सांगतो अजित पवार तुम्हाला सुद्धा सांगतो तुम्ही इतकं वाईट काम करायला लागलात ह्या पापात सहभागी होऊन तुम्ही त्याला वाचून याचे परिणाम तुम्हाला मी दोन हजार एकोणतीसला इतकं वाईट भोगायला लावणार आणि मधल्या काळातसुद्धा मराठी तुम्हाला भोगायला लावणार फक्त मराठीने शांत राहा मी यांचं संरक्षण मला नको हे मी काढून टाकायला लावणार उद्या परवा मोकळ मैदान ठेवायचं बघू कोण कौन कोणागोर येते हा कोणाचे किती गांडी दम आहे ना बघूया लागतात